हाय सखीनो, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ मुलुंड पूर्व केंद्रामध्ये महिलांचा हळदी कुंकू करायचं ठरवलं होतं. म्हणजे दरवर्षीप्रमाणे ह्यावर्षीही हळदी कुंकू करायचा होता. तर लाडू विकत आणण्यापेक्षा आम्ही सगळ्या मिळून लाडू करतो असं सांगितल्यावर पूर्ण साहित्य घेऊन आलोत आणि केंद्रामध्ये दहा पंधरा जणी मिळून हे लाडू करत आहोत. तर लाडूसाठी साहित्य घेतलेलं आहे, मोठ्या प्रमाणात आहे म्हणून मी इथे साहित्य सांगते. सहा किलो तीळ घेतलेले आहेत, तीन किलो शेंगदाणे घेतलेले आहेत, एक किलो खोबरं घेतलेलं आहे आणि तूप अर्धा लिटर घेतलेलं आहे. म्हणजे अर्धा लिटर लागणार नाही, थोडंसं लागणार आहे. गूळ घेतलेला आहे दहा किलो. आता सगळ्या मैत्रिणी येईपर्यंत इकडे शेंगदाणे तीळ वगैरे साफ करायला घेतलेले आहेत. एक एक करून घरातली कामं आटोपून येत आहेत. मजा मस्ती करत आम्ही हे लाडू करणार आहोत. तर व्हिडिओ पहा. आ जाओ आ जाओ आ जाओ, जल्दी आओ. ए अजून कोण कोण आहे?
आता याचा आवाज येईल त्याचा काय?
चला आता सहा किलो तीळ भाजून झालेले आहेत, हे काढून घेणार. आणि इकडे शेंगदाणे सुद्धा भाजून झालेले आहेत, त्याचे आता सालं काढून बारीक करून घ्यायचे. शेंगदाण्याची सालं काढायला चालू आहेत. अच्छा, या केवढी आयडिया छान केली आहे. पिशवीमध्ये शेंगदाणे ठेवलेत आणि त्याचे आता आपटून आपटून सालं काढतायत. खोबरं किसून घ्या व्यवस्थित.
ओके मॅडम.
अन्नपूर्णा तीळ भाजते, इकडे यांचं शेंगदाणे भाजायला चालू आहे, खोबरं किसायला चालू आहे. अच्छा, खोबरं किसणाऱ्या दोघी एकत्र बाजूला पाहिजे होत्या. इथे गूळ चिरायला चालू आहे, इथे गूळ चिरायला चालू आहे, इथे चालू आहे. हा बंगे काकी तुम्ही पण गूळ चिरताय आणि नीलाताई गूळ चिरते. इथे संगीताताई आणि आपली वैष्णवीताई मस्त असा गूळ बारीक चिरतायत. इकडे सुरीनं चेपतायत, इकडे कापतायत.
आम्हाला कडक लाडू नको म्हणून.
सविताताई काकी आल्या, या या.
पकडायला तर काय तोंडाने पकडायचं ना.
सूप आणूया काय? सूप आणूया, सूप आणूया.
मग आणतो की इच्छा असली तर.
बरं ते सगळं राहू दे, तुम्ही गाणी म्हणा की कोल्हापूरचं एक.
चुनो चुनो वाजे बाई पैंजणा, वाजे पैंजणा, पाण्यात निघाली राधा गवळण, राधा गवळण. पाणी असुनी पाणी अशी जाते, पाणी असुनी पाणी अशी जाते, श्री कृष्णाची वाट पाहते, श्री कृष्णाची वाट पाहते, गवळण राधा गवळण, पाण्यात निघाली राधा गवळण, राधा गवळण. जुळू जुळू आहे मंजुळ वारा, जुळू जुळू आहे मंजुळ वारा, तोही पदर खांद्यावरी आला, खांद्यावरी आला, खांद्यावरी आला.
ए
राधे पाहे श्री कृष्णाला, राधे पाहे श्री कृष्णाला, वाटे अडवा येतो मनमोहन, मनमोहन, पाण्यात निघाली राधा गवळण, राधा गवळण. रुनुजुन वाजे बाई पैंजण, वाजे पैंजण, पाण्यात निघाली राधा गवळण, राधा गवळण. मी म्हणणार बायका ऐकत नव्हत्या बघा बरोबर. नाही तो काका खूप वर्ष करून दे. नाही, त्यांनी हे पण एक सांगितलं, माझ्या तूच माझी माया, रुसू नको देवा माझी, तूच माझी माया. ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम सॉरी शिवाय, ओम नमः शिवाय.
गौरी हरा दीनानाथा जय शिवाय, गौरी हरा.
आता लाडू मऊ होण्यासाठी तुम्ही इकडे सांगितलात बारीक कूट करा, मोठे दाणे असले तर
हो. आणि जो तीळ आहेत ना, ते तीळ थोडे एक समजा आपण एक किलोचं करणार असेल तर पाव किलो तीळ ना अख्खे ठेवायचे आणि बाकीचे अर्धोघोडे असे करून घ्यायचे.
हम्म हम्म
मग त्याला ते बेस येतो त्या लाडवाला.
लाडू खुसखुशीत होतात.
आणि आपण ज्यावेळेस पाक करतो ना, तर त्याच्यामध्ये पहिलं तूप टाकायचं, नंतर गूळ टाकायचा, तूप टाकायचं, नंतर गूळ टाकायचा. गूळ टाकल्यानंतर मग दोन तीन चमचे अगदी पा पाणी टाकायचं, म्हणजे तो गूळ लगेच विरघ विरघळला जातो.
आता तुम्ही दोन तीन चमचे पाणी बोललात ना, मी दुधावरची साय टाकते, अजून खुसखुशीत होतात.
हा हा मग आता नाही नाही तो कुठे आहे.
हां बरं ठीक आहे, आपण पाणी.
हा पाणी पाणी टाकू. हा, आणि मग तो पातळ करायचा आणि मौसूद लाडू करण्यासाठी तो गूळचा पातळ करायचा आणि आपले जे साहित्य म्हणजे शेंगदाण्याचं कूट आहे किंवा ते तीळ आहे, खोबरं आहे, ते सगळं घालायचं आणि त्याला मस्तपैकी हलवत राहायचं आणि तो गोळा एकत्र झाला की लाडू वळायचा.
आता करूया, तीन चार वाजतील जरी नाही.
असं आहे ते मऊ होतात, मग पाक करायचा नाही.
Thank you. अच्छा, पाटील काकींनी छान छान टिप्स दिल्यामुळे आम्हाला शिकायला मिळालं. धन्यवाद.
हे कर म्हणजे आपल्याला ते आता अवघड झालंय. आणि एक वाटी चालत तर नव्हता.
ए सोन्या.
एकशे साठ आहे शेंगदाणे सगळीकडे, माहिती आहे का?
जायफळ आणि ही वेलची पावडर आहे ना? हो. जेवणाचे डबे उघडायला चालू आहेत. काय काय पदार्थ आणले ते मी दाखवणार आहे.
आता ते चार तर गेल्या गायब झाल्या ना, मग दहा अकरा आहे.
बरं, इकडे आमची ताटे मांडेपर्यंत हे बघा उपवासवाले इकडे आहेत. उपवासवाले चार आहेत. काय काय घेऊन आला काकी तुम्ही?
मी वरीचा भात आणलेला आहे, केळी आणलेले आहे, रताळीचे काप आणलेले आहे दही आणलेला.
हा, आणि आमच्यासाठी दही. जय जय रघुवीर समर्थ, अन्नदाता सुखी भव. जेवा. उपवास. अच्छा, हे उपवासवाले आहेत, इकडे खातायत. भाजी
मी भजी आणली आहे आणि बंदवहिनीने भजी आणली आहे.
ओके. तुम्ही काय?
मी भाजी आणली, मिक्स भाजी, वाटाणा बटाटा फ्लावर.
कुठली भाजी? मिक्स भाजी. अच्छा, आणि तुम्ही? ए तू?
मी फ्राईड राईस आणलाय.
अच्छा, हा फ्राईड राईस आणलाय. नम्रता ताई?
भोपळ्याची भाजी.
भोपळ्याची भाजी. ओके. ताई तू?
घेतो आम्ही. तिने वाढलंच नाही शाणीने.
ए ताई, ही भोपळ्याची भाजी आणली तुम्ही?
मी कोबीची भाजी आणली आहे आणि कारल्याचे वेपर्स आणले आणि अं, कढीपत्त्याची चटणी आणली आहे.
हा, हम्म. आणि काकी तुम्ही?
मी जेवायला आली.
अच्छा, ओके ओके. आम्ही आणले त्याचा आस्वाद घेणार तुम्ही.
आस्वाद घेते मी, सगळ्यांनी काय काय आणलंय ते.
भजी भजी.
भजी घेऊन आलात. ओके. ताई तू काय आणलीस?
लाल भाजी आणि
अच्छा, लाल भाजी, ती पण गावची. ए होय, तुम्ही?
मी नाचणीची भाकरी, चण्याची उसळ आणि काकडी आणि
हम्म. काकडी. ओके.
Salad salad.
अच्छा, जे ताईनं आणले ते मी आणले भाकरी. ओके, आता सगळ्यांनी जेवा छान छान मस्त. मी पण येते, जॉईन होते. आणि मस्त छान वाटते ना आज.
हो.
आम्ही लाडू करत करत छान अशा टिफिन घेऊन आलोत आणि आम्ही इथे खायला लागलो.
आम्ही एक महिन्यात एकदा असंच जेवायला अरेंज करून बसणार आहोत.
अच्छा, एक महिन्यानंतर.
एक एक महिन्याला, दर महिन्याला.
हां बोला. असा वाला काढू.
तिळाची चटणी आवडते का? तिळाची तिळाची आवडली आवडलं तर तिळाची कर ना. ते भाजून शेंगदाण्याची आवडते का?
तीळ भरपूर आहे घर, मी शेंगदाण्याची नाही.
तिळाची आवडते. तिळाची मग तिळ खा म्हणा, खा बाई म्हणा, काय ना काय तर गुळा गुळ खा म्हणा एवढा एवढा रोज, रक्त वाढायला. गुळ चालतो. तीन मुलींना हे नॉर्मल, सगळे नॉर्मल. नंतर मी
तीळ शेंगदाण्याचा कूट याच्यामध्ये मिक्स केलाय, टाक त्याच्यामध्ये.
आतमध्ये आतमध्ये पाणी.
सहा किलो तीळ आहेत आणि तीन किलो हे शेंगदाण्याचा कूट.
शेंगदाणे,
आता इथे बारीक केलेलं खोबरं अजून अर्ध तिकडे टाकायचं आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं.
खोबरं दोन किलो लागेल ना आपल्याला करायला.
मोठे आहेत ना आपले घर.
थोडंसं पाणी भांड्याला गुळ चिटकू नये म्हणून टाकले ते, आणि छान आपला पा- पाक तयार होतो.
ए तूप टाका. तूप घे, तूप घे.
तूप किती घालायचं आहे का?
ठाण्यावरून आणलेले ते.
ए तूप किती घालायचं?
थांब, थोडंच टाक, जास्त नको टाकू. टाक तर असं. हा, बस झालं.
थोडंसं पाणी, थोडंसं तूप आणि मग गुळ आता वितळवून घ्यायचा.
टोप धरा काकी. मध्ये पण इकडचा वितळायला वेळ लागेल तसा.
हा, तो मध्ये.
सतत हलवलं पाहिजे, नाही मग भांड्याला चिकटणार नाही.
हलवायला लागतोच तो.
इथे त्या बरोबर
किती रुक्मिणी आहेत बघूया. वन, अरे हात काढले, एक रुक्मिण तशीच राहिली.
खाल्ले ना संध्याकाळी.
अं? काय काय
हे कोणाला कोण मारतोय बघा.
ताई, कोणाचा मोबाईल आहे ताई? ते उचलला नाही.
छान छान मस्त लाडू करून घ्या.
सांगितलं तुला काल, तू फोन उचलला नाही.
भाजते काय? भाजतंय नाही,
बरोबर होते.
फक्त गूळ वितळवून हे आम्ही करायला घेतलंय म्हणून इतका चटका बसत नाही. म्हणजे गुळाचा पाक करायचाच नाही, फक्त गूळ वितळवायचा.
ते लाडू असं करून असं असं करा, आपोआप गोल होतो असं असं.
ए स्वामींना नैवेद्य दाखवायला जाऊया.
हॅलो, काका गेले मध्ये बोलले.
ए संगीता ताई चल, स्वामींना नैवेद्य दाखव. चला चला चला. गुरव काका म्हणणार पोरींचे लाडू झाले बाबा, स्वामींजवळ आले आहे ना.
ओम भूर्भुवः धियो न प्रचोदयात्. ओम भूतस्य धियो न प्रचोदयात्. ओम प्राणाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, अमृताय अमृताय स्वाहा.
स्वामी लाडू खा.
हा ए स्वामींनी लाडू खाल्लेला आहे आणि लाडू छान झालेले आहेत असं स्वामींनी सांगितलेलं आहे. आता मस्त असे हाताला चटका बसेल तसे असे सगळे गोल गरगरीत लाडू करून घेत आहेत मस्त. आणि अजून म्हणजे अर्धा अर्धा मिश्रण घेऊन करतायत.
हा.
वा वा, हे ही स्किल जरा वेगळी आहे. बघा बघा, दाखवा जरा डबल. वा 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 वा, हे काय? अच्छा,
आपण पण
सगळ्या हुशार आहेत, एका हातामध्ये दोन दोन लाडू करतायत. मस्त
जमले जमले
जमले जमले.
निंजा टेक्निक. निंजा नहीं, वो जल्दी जल्दी करने का.
स्किल भारी आहे. हे देखो, दोन लाडू आहेत हातात. वा, एकत्र लाडू दोन होतात. चला पटापटा दुसरं मिश्रण तयार व्हायला येते. ए ह्याच्यात हे टाकते वेळी बोलवा. हा,
आम्ही पण सात किलो. तुम्ही तर आधीच
आधी आधीच एक दिवशी
होय ना ग? त्या ह्याच्यात गेला.
असे लाडू करून घेतायत. मला इकडे लाडू ठेव, तिकडे लाडू ठेव असं देत आहेत. इकडे आता गप्पा मारत मारत लाडू तयार होत आहेत.
जेवली का पहिले?
चार वाजता ते पाच वाजता कधी येत नाही.
पाटील काकींची झोपायची वेळ झालेली आहे सांगायला. काय करताय मग?
आता लाडू झाल्याशिवाय झोपणार नाही.
हा हे
जाऊ दे ग बिचारी, बारा तास कामातच असते ती.
मी बारा काय तिलाच पटत नाहीये.
ही ही म्हटली ना, तू काय म्हटली? हिलाच म्हटली ना तू आता हिला बोलू दे. मी म्हटलं जाऊ दे ग, बारा तास ती कामातच असेल ना, घेऊन ये. मी जमल तशी.
हा, एवढं बारा तास जमत करत नाही. हे म्हणजे आपला बिझनेस आहे ना, आपल्या पद्धतीने मी करते.
हा.
आता माझं करायचं आहे, सांगून आले. उद्या सकाळी उठून करणार आता.
हा ते हे कशाच्या तिळाच्या पोळ्या ना काय?
उद्या द्यायचं नाही, उद्या हे करणार करंजा. हा, करंजा रात्री करायचे आणि उद्या चकल्या करायचे. ए बरोबर आहे ना?
बरोबर, एकदम परफेक्ट.
हा करते.
आता तू काय सांगणार, तू काय
आता लाडू करून झालेले आहेत. मी लाडू किती झाले ते तिकडे ठेवलेले आहेत हवेला. आणि काकी कशी मजा आली?
एकदम मजा आली. आम्ही सगळ्यांनी ते जेवण आणलेलं होतं, एकत्र बसून जेवलो आम्ही सगळ्या मिळून. नंतर आमच्या नम्रताताईंनी पाक केला.
हो दीक्षिताई, हो दीक्षिताई बोलवलंय.
आम्ही नम्रताताईंनी गुळाचा पाक केला. ह्या ताईचं नाव काय? या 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 इनो इनो लिंबू का?
इनो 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 इंदुताई,
ताई आणि नम्रताने आमचा पाक केला मस्तपैकी. आणि सावित्री या तिघींनी मिळून मस्तपैकी पाक केला. पाक करणं एवढं काय सोपं नसतं, पण छानपैकी त्यांनी तिघींनी मिळून पाक केला. आणि आम्ही तेरा चौदा जणींनी बसून मस्तपैकी लाडू वळले आणि लाडू आमचे इतके सुंदर झाले.
लाडू तयार केले
आणि आता आमची हा
आणि हळदी कुंकू सुद्धा छान होईल. येणाऱ्या महिलेला तो लाडू दिल्यानंतर कुणी बनवलाय, खुसखुशीत झालाय असं म्हणते.
हा असं तो सांगणारच आहे.
आणि आपण गुरापाटांना खायला देऊया, बघूया ते काय
आम्हाला खूप आणि आम्हाला खूप मजा आली आज. लाडू केल्याचा सीनच आला नाही आम्हाला सगळ्यांना.
लता ते किती लाडू झाले? बरोबर पंधराशे. हां, मस्त. म्हणजे खूप मोठे मोठे केले त्यामुळे पंधराशे, नाही तर अजून पण एक्स्ट्रा असे सोळाशे सतराशे होऊ शकतात. श्री स्वामी समर्थ. लाडू करून झालेले आहेत आणि आता सगळ्यांनी मिळून लाडू केलेले आहेत. मजा आली. सगळे घरची कामं आटोपून टिफिन घेऊन आलो होतो आणि इथे बसून आम्ही जेवलो सुद्धा आणि लाडू केले. लाडू छान झालेले आहेत. स्वामींनी लाडू खाल्लेला आहे आणि ते आम्हाला कळालेलं आहे छान झाले तसं. आणि सगळे लाडू करून झालेले आहेत, बाकीच्या घरी गेलेले आहेत. आम्ही दहा ते पंधरा जणी होतो. रेखाताई पण आली सोळावी. तर आता आमचे लाडू करून झालेले आहेत आणि हळदी कुंकू होणार आहे म्हणून हे एवढे एवढ्या मोठ्या प्रमाणात आम्ही हे लाडू केलेले आहे. मठामध्ये म्हणजे आमच्या केंद्रामध्ये हळदी कुंकू महिलांचं होणार आहे. तर हळदी कुंकू आता हा व्हिडिओ तर माझा नंतर येईल हळदी कुंकू झाल्यावर, कारण जर मला व्हिडिओ व्हिडिओ एडिटिंग करायला मिळालं तर मी उद्याच लगेच टाकेल. तर मजा आली का?
हो, खूप मजा आली, खूप मजा.
आणि म्हणजे आम्ही विकत आणण्यापेक्षा आम्ही स्वतः लाडू करून आम्ही दुसऱ्यांना ते लाडू खाऊ घालू, त्यात आनंद आहे म्हणून आम्ही हे लाडू केलेले आहेत आणि खूपच छान झालेले आहेत. अजिबात आम्ही घाबरलो नाही की कडक होतील काय होतील, सगळ्यांच्या विचाराने केलेले आहेत. पंधराशे लाडू झालेले आहेत. म्हणजे आम्ही मोठे मोठे केले, जरा एक्स्ट्रा पण झाले असते पण छान झाले. तर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, खूप साऱ्या मैत्रिणींना शेअर करा आणि श्री स्वामी श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परम पूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरु माऊली की जय. भारत माता की जय. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय.
भारत माता की जय. श्री स्वामी समर्थ सर्वांना.
म्हणतात ना पायलीच्या पंधरा जणी, तशाच आम्ही पंधरा जणी भेटलो होतो आणि खूप आवाज करत होतो, तर त्या आवाजाकडे नका लक्ष देऊ. आणि गुरुवारी मोठ्या प्रमाणात हळदी कुंकू झालेला आहे, तो व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणारच आहे याच्या पुढे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, खूप साऱ्या मैत्रिणींना शेअर करा. Thank you.